जीवनामध्ये ना ज्या गोष्टी मला बदलता येऊ शकतात त्या बदलण्यासाठीची प्रचंड ताकद मला परमात्म्या दे, असं मागणं मागितलं पाहिजे. ज्या गोष्टी मी बदलू शकत नाही त्या गोष्टी जशाच्या तशा स्वीकारण्याची ताकद दे, असं मागितलं पाहिजे. आणि परमेश्वराला मागायचंच पालक हो, तर मी काय बदलू शकतो आणि मी काय बदलू शकत नाही याच्यातला जो फरक आहे ना, तो मला कळू दे, हे मागता आलं पाहिजे. नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande Midas touch international प्रीस्कूलच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधतो आहे. पालक हो, आपल्या जीवनातला सर्वात जास्त वेळ जातोय कुठं माहिती आहे? ज्या गोष्टी मी बदलू शकत नाही त्या बदलण्याचा अट्टाहास करण्यामध्ये माझा सर्वात जास्त वेळ जातोय. ज्या गोष्टी मला सहजतेनं स्वीकारायच्या आहेत परमेश्वरी कृपा म्हणून, त्या स्वीकारायच्याच नाही आहेत आणि त्याच्यातही माझी एनर्जी जाती आहे. आणि या दोघातला फरक तर आम्हाला अर्धा जन्म जायला लागला तरी सुद्धा कळत नाही आहे. त्यामुळं आपल्या जीवनामध्ये आणि आपल्या लेकरांच्याही जीवनामध्ये यशस्वीता येणार नाही आहे. मुलांना आपले पालक आहेत तसे स्वीकारायची इच्छा नाही आहे आणि पालकांना सुद्धा आपली लेकरं जशी आहेत तशी स्वीकारायची इच्छा नाही आहे. त्याचा मुलगा बघ, त्याची मुलगी बघ, तो कसा करतो बघ, हा कसा करतो, माझं बच्चू जसं आहे तसं मला स्वीकारायचंच नाही आहे. आणि त्यामुळं काय व्हायला लागलं माहिती आहे, सगळ्यात जास्त एनर्जी ज्याच्यावर पोटॅन्शियली काहीच काम करता येणार नाही त्या गोष्टीवर चालली आहे. आणि उर्वरित जी एवढीशी एनर्जी असते ना, त्यांनी आपण आपली जिंदगी जगण्याचा प्रयत्न करतोय. बस, हे एक छोटंसं सूत्र समजून घ्यायचं आहे आणि मग आपल्या जीवनात आपल्याला स्वतःलाही एकदा ओळखायला शिकायचं आहे. काय होतं माहिती आहे का, पेरूच्या झाडाला लागलेले पेरू सुद्धा तेवढेच चांगले आहेत, सफरचंदाच्या झाडाला लागलेले सफरचंदही तेवढेच चांगले आहेत. आपला अट्टहास हाच आहे की सफरचंदाच्या झाडाला पेरू का लागत नाही आहेत, पेरूच्या झाडाला सफरचंद का लागत नाही आहेत. आणि जे आहे ते न स्वीकारण्यामुळं आपल्या जीवनामध्ये प्रचंड ताण आहे आणि तो कोणी दुसऱ्यांनी निर्माण केलेला नाही, आपणच निर्माण केलेला आहे. जर असाच ताण घेऊन जगायची तीव्र इच्छा असेल तर तुम्हीही जगा, लेकरांनाही असंच शिकवा. पण जर बदलायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्या जीवनामध्ये काहीतरी नवे बदल करून आणण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. निश्चितच 4 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये किती बोलणार, त्यासाठी आमंत्रण आहे Midas touch international प्रीस्कूलमध्ये या. लेकराच्या आयुष्याला बदलण्यासाठी ही स्कूल उत्तम काम करते, लेकराच्या सर्वांगीण विकासासाठी काम करते. मला खात्री आहे 2026चे ॲडमिशन सुरुवात झाले आहेत. आपण लवकरात लवकर या, आपली सीट बुक करा. नमस्कार.